19 मॅचनंतर पॉइंट टेबलची स्थिती काय आहे, कोणत्या टीमा बाहेर होण्याच्या मार्गावरती आहेत आणि टीमांना काय रणनीती आखावी लागेल, टॉप 4 मध्ये जाण्यासाठी अजून टीमांना किती सामने जिंकावे लागतील, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल गुजरातने शानदार विजय मिळवला. गुजरातने हैदराबादला पराभूत केले. हैदराबादचा हा सलग चौथा पराभव आहे, तर गुजरातचा हा सलग तिसरा विजय आहे. गुजरात टायटन्स हे दुसऱ्या क्रमांकावरती पोहोचलेले आहेत. तर आपण पाहूया पॉईंट टेबलची समीकरण. तर मित्रांनो, पहिल्या क्रमांकावरती आहे दिल्ली कॅपिटल्स. दिल्ली कॅपिटल्सचे तीन सामने झाले आहेत. तिन्ही सामन्यापैकी तिन्ही सामने दिल्ली कॅपिटल्सने जिंकले आहेत आणि दिल्ली कॅपिटल्स 6 पॉईंटसह पहिल्या स्थानावरती आहे. तर दुसऱ्या स्थानावरती आहे गुजरात टायटन्स. गुजरात टायटन्सचे चार सामने झाले आहेत. चार सामन्यापैकी तीन सामने त्यांनी जिंकले आहेत. एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत 6. ते दुसऱ्या स्थानावरती आहेत. तर तिसऱ्या स्थानावरती आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे तीन सामने झाले आहेत. तीन सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 4 पॉईंट आहेत. तर चौथ्या क्रमांकावरती आहे पंजाब किंग्स. पंजाब किंग्सचेही तीन सामने झाले आहेत. तीन सामन्यापैकी दोन्ही सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये पंजाब किंग्सचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 4 पॉईंट आहेत. तर पाचव्या क्रमांकावरती आहे कोलकाता नाईट रायडर्स. कोलकाता नाईट रायडर्सने चार सामने झाले आहेत. चार सामन्यापैकी दोन्ही मॅचमध्ये विजय आणि दोन्ही सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 4 पॉईंट आहेत. तर सहाव्या क्रमांकावरती आहे लखनौ सुपर जायंट्स. लखनौ सुपर जायंट्सचे चार सामने झाले आहेत. चार सामन्यापैकी दोन्ही सामन्यामध्ये विजय आणि दोन्ही सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 4 पॉईंट आहेत. तर सातव्या क्रमांकावरती आहे राजस्थान रॉयल्स. राजस्थान रॉयल्सचेही चार सामने झाले आहेत. चार सामन्यापैकी दोन्ही सामन्यामध्ये विजय आणि दोन्ही सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 4 पॉईंट आहेत. तर मुंबई इंडियन्सचे चार सामने झाले आहेत. तर चार सामन्यापैकी एका सामन्यामध्ये विजय आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 2 पॉईंट आहेत. तर चेन्नई सुपर किंग्स नवव्या स्थानी आहे. चेन्नई सुपर किंग्सचेही चार सामने झाले आहेत. चार सामन्यापैकी चेन्नई सुपर किंग्सने फक्त एका सामन्यामध्ये विजय मिळवला आहे आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे. आणि 10व्या क्रमांकावरती आहे सनरायझर्स हैदराबाद. सनरायझर्स हैदराबादचे पाच सामने झाले आहेत. एका सामन्यामध्ये विजय आणि चार सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 2 पॉईंट आहेत. तर मित्रांनो, प्रत्येक टीमला टॉप 4 मध्ये जाण्यासाठी किमान 16 गुण असणे आवश्यक आहे. टीमांना आठ सामने जिंकणे गरजेचे आहे. 16 गुण झाले का कन्फर्म टॉप 4 मध्ये जाते. तर दिल्ली कॅपिटल्सला 11 सामन्यापैकी पाच सामने जिंकायचे आहेत. गुजरात टायटन्सला 10 सामन्यापैकी पाच सामने जिंकायचे आहेत. तर आरसीबीला 11 सामन्यापैकी 6 सामने जिंकायचे आहेत टॉप 4मध्ये जाण्यासाठी. नंतर पंजाब किंग्सला 11 सामन्यापैकी त्यांनाही 6 मॅच सामने जिंकावे लागतील. नंतर कोलकाता नाईट रायडर्सला 10 सामन्यापैकी 6 सामने जिंकणे गरजेचे आहे. लखनौ सुपर जायंट्सलाही 10 सामन्यापैकी 6 सामने जिंकावे लागतील. राजस्थान रॉयल्सला 10 सामन्यापैकी 6 सामने जिंकावे लागतील. मुंबई इंडियन्सलाही 10 सामन्यापैकी टॉप 4मध्ये जाण्यासाठी 7 सामने जिंकावे लागतील. चेन्नई सुपर किंग्सला 10 सामन्यापैकी 7 सामने जिंकावे लागतील. नंतर हैदराबादला 9 सामन्यापैकी 7 सामने टॉप 4मध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. तर असे असणार आहे पॉईंट टेबलचे समीकरण. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणत्या टीमा टॉप 4मध्ये जातील? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि आपणास क्रिकेटच्या झटपट बातम्या पाहिजे असतील तर आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे.